माधवी, तू?
केव्हापासून कॉल करते मी? हा, केव्हापासून कॉल करते सांग ना. हा, कॉल का उचलत नव्हतास तू मला?
सुधा घरी आहे. तू जा, आपण नंतर बोलू.
नंतर कधी येणार आहे तुझा कॉल? हा, नंतर कधी येणार आहे तुझा कॉल? गेले 4 दिवस, 4 दिवस तुला भेटण्याचा प्रयत्न करते रत्नाकर. 4 वेळा तुझ्या कंपनीत येऊन गेले. साहेब साहेब मीटिंग मध्ये असतात म्हणून तुझ्या घरी यावं लागलं.
आपण उद्या बोलू Madhavi.
Ratnakar, Ratnakar, I love you. Ratnakar, Ratnakar, तुला माहिती आहे ना? Ratnakar, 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 I am pregnant.
Pregnant?
माझा ऐक, तू एक काम कर, तू ऑपरेशन करून घे. तुला वाटेल तितके पैसे देतो मी. हा, तू ऑपरेशन करून घे. हा, एक मिनिट. हा घे ब्लँक चेक. हे बघ, माझी फॅमिली आहे, माझं करिअर आहे यार, बर्बाद होऊन जाईन मी.
हा आधी विचार करायचा ना मग. मज्जा करून घेतलीस. मला तुझा पैसा नकोय रत्नाकर. मी तुझ्या पैशावर प्रेम नाही केलं रत्नाकर. तू श्रीमंत आहेस, तुझ्याकडे तुझी कंपनी आहे, तुझ्याकडे तुझा पैसा आहे. तुझा पैसा तुझ्याकडेच ठेव.
माधवी, माधवी,
मी माझ्या होणाऱ्या मुलाला जन्माला घालणार, त्याला वाढवणार आणि त्याला तुझं नाव देणार.
माधवी, माधवी.
रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून Miracles Academy Borivali शेड्यूल 4 आणि दादर शेड्यूल 44 सादर करीत आहे नाट्यप्रवेश ट्रॅप. लेखक आनंद जोशी, संगीत अभय धुमाळ, प्रकाश योजना योगेश कदम आणि मानसी आणि दिग्दर्शक अभय धुमाळ. सहर्ष सविनय सादर करीत आहोत नाट्यप्रवेश ट्रॅप. रत्नाकर, अरे अरे काय झालं?
हा, काय नाही.
कोण होती ती मुलगी?
कोण
अरे एवढ्या रात्री आपल्या घरी काय करत होती ती मुलगी?
कोण नाही.
रत्नाकर, ती रडत होती.
सुधा, सुधा, ये, तू जरा शांत बस. खूप त्रास होतोय का ग? अगं काही नाही, ती आपल्या कंपनीत काम करते, माझी असिस्टंट आहे. तिच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला होता आणि तिला पैशांची गरज होती, तसे दिलेत मी तिला आता काही पैसे. हा बरं ते जाऊ दे, तू आराम कर. तुझी एन्जिओप्लास्टी झालेला 4 दिवस सुद्धा झालेत नाही, तुला आरामाची तर खूप गरज आहे बाळा, आराम कर.
आहे ना माझी काळजी? मग आता काही दिवस ऑफिसला नका जाऊ, माझ्या बरोबर वेळ घालवा.
तो तर देतोच आहे ना.
रत्नाकर, गेले काही दिवस झालं मी बघतीये तुम्ही माझ्याबरोबर व्यवस्थित नाही वागत आहात. तुमचं माझ्यावरचं प्रेम कमी झालंय का?
सुधा, असं काही नाही. अगं कंपनीत तर जावंच लागेल ना. काम कोण करणार? ही कंपनी कोण सांभाळणार?
शेखर म्हात्रे.
काय
हो, माझा त्याच्यावरती पूर्ण विश्वास आहे.
म्हणजे मी समजलो नाही.
हे बघ रत्नाकर, मी आपल्या कंपनीची पॉवर ऑफ अटर्नी मी शेखरच्या नावावर करते.
पण का?
कारण तुम्ही मला वेळ द्यावा म्हणून.
हॅलो,
हॅलो, कुठे आहेस तू?
घरी.
मला आत्ताच्या आत्ता भेटायचंय.
मी सध्या घरातून बाहेर पडू शकत नाही, समजून घे. सुधाला संशय आलाय. 4-8 दिवस जाऊ दे प्लीज.
पण ऐक तरी रत्नाकर.
ऐक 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 माझं. 4-8 दिवस थांब, मी यावर काहीतरी ठोस उपाय काढतो. आणि हो, तो शेखर घरी येतोय. हा
कोण? शेखर? शेखर म्हात्रे?
हा हा, शेखर म्हात्रे. सुधाने बोलवलंय त्याला. कंपनीची सगळी जबाबदारी द्यायची म्हणे. इलाज नाही ना त्याला, इलाज नाही.
काय? पण ऐक तरी माझं.
आपण काय करू शकत नाही याच्यावर. ए, आला आला वाटतं तू आला.
पण मला हॅलो हॅलो hello hello.
आपण नंतर बोलू. Bye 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 bye. आला आला तो. Bye bye.
Shekhar, काय झालंय?
हा,
किती वेळ झाला बेल वाजते दाराची?
अरे काम करत होतो जर. बघ ना प्लीज, बघ ना बघ ना.
अरे शेखर, ये, तुझीच वाट पाहत होती.
Good morning madam. Good morning sir. Madam, इतक्या सकाळी तातडीने बोलावलं, काही काम?
हो, तुला कंपनीचे काम तर माहितीच असेल.
हो, सर्व तर मीच बघतो. नाही म्हणजे सर पण असतात, पण त्यांच्या गैरहजेरीमध्ये मी बघतो.
शेखर, तुझ्यावरती कंपनीची जबाबदारी सोपवत आहे मी.
काय?
हो, रत्नाकर आता काही दिवस ऑफिसला येऊ शकणार नाही, सो तू आता नीट लक्ष दे. एक मिनिट थांब. हे घे कागदपत्र, पॉवर ऑफ अटर्नी मी तुझ्या नावावरती केली आहे, त्यामुळे तू आता कंपनीचे आर्थिक व्यवहार करू शकतोस.
सुधा,
सर्व आर्थिक व्यवहार मी करू शकतो. Thanks madam, thanks sir, माझ्यावर इतका विश्वास ठेवल्याबद्दल. मी नक्कीच जबाबदारीने काम करेन. चला कामाला लागतो. Bye madam, bye sir, Ratnakar sir, bye.
Sudha, परक्या माणसावर इतका विश्वास ठेवणं बरं नाही. समोरच्या माणसाला आपलं ताट द्यावं, पण बसायचा पाठ देऊ नये.
घेतला आहे मी अनुभव तुझ्यावरती कंपनीची जबाबदारी टाकून, पण तू काय केलंस? अरे अरे मला वेळ हवाय म्हणून मी हे सर्व करते.
मी बोललो होतो त्या लबाड शेखरवर विश्वास ठेवू नको. काय केलं त्याने? हा, सगळी कंपनी स्वतःच्या नावावर करून घेतली, सगळा बिझनेस स्वतःच्या नावावर करून घेतला. आता काय करणार आपण? बोल ना, बोल, बोल ना, काय करणार आहेस?
शांत बस रत्नाकर, मला त्रास होतोय.
तुला त्रास होतोय, तुला त्रास होतोय म्हणून तुम्हाला घरी बसवलास आणि त्या लबाड शेखरला मोकळं रान मिळालं. काय झालं? हा, खूप विचार केला आतापर्यंत मी तुझा, माझं रक्त आठवून आठवून उभा केला हा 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 बिझनेस. हा पैसा तुझा होता, पण मेहनत मेहनत ही माझी होती. पण त्या लबाड शेखरनं अक्षरशः माझ्याकडून माझं सर्व काही हिसकावून घेतलं. मला तर कधी कधी तुझ्यावरती संशय येतोय.
काय?
हा, तुझा तर काय डाऊन आहे ना? तू तर काय गेम खेळत नाही ना? बोल ना, बोल, शांत का बसलीस? बोल ना, बोल, बोल ना, बोल ना, बोल, बोल, शांत का बसलीस? बोल.
तुम्हाला प्रश्न पडला असेल ना मी ते का हे घ्या पेढे आणलेत, कारण आजपासून या सुधारत्न लिमिटेड कंपनीचा मालक मी शेखर म्हात्रे. <laughs>
हरामखोर, असं करताना तुला लाज नाही वाटली?
लाज लाज वाटली असती तू कंपनीचा मालक कसा झाला असतो सर?
<laughs>
मी पोलिसात तक्रार करीन तुझ्या विरुद्ध.
पोलीस केस आणि माझ्या विरुद्ध? What a joke Ratnakar, what a joke. आणि काय सांगणार पोलिसांना? तुम्ही पॉवर ऑफ अटर्नी तुम्हीच माझ्या नाव केली. हे बघ हे शान्या, पोलिसांना माझा घंटा काही करू शकत नाही, समजलं ना?
तुला नाही सोडणार मी, तुला मारून टाकेन तुला मी.
शेखर, सोड!
तुला मी मारून टाकेन.
शेखर, ए शेखर, अरे रत्नाकर, शेखर, शेखर,
अरे शेखर, ए
तुम्ही काय केलंय?
ए शेखर उठे.
तुम्ही मारले शेखरला.
मारलं
हो,
आता
आता काय करूया?
तू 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 मला एक मदत कर, आपण ह्याला बंगल्याच्या मागे नेऊन टाकूया. हा, पुरून टाकूया पहिले. कोण कोण त्याच्या अगोदर लवकर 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 लवकर.
रत्नाकर, तू नको काळजी करू, तू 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 शांत बस. आपण त्याला व्यवस्थित मार्गी लावलंय. खूप उड्या मारत होता ना, आता ये बरं त्याला पेढे घेऊन.
पण पण पोलिसांना कळालं तर?
पोलीस नाही कळणार, नाही कळणार पोलिसांना.
हा
अशा वेळी कोण असेल?
थांब, मी बघतो. तू तुला तर मी
हो मीच आला तर काय खड्ड्यात पुरला होतास ना, आलोय बाहेर. आता तुला नाही सोडणार रत्नाकर.
बापरे,
शेखर, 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 सोड त्याला.
बापरे, वाचव! सुधा, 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 वाचव!
शेखर, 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 सोड.
सुधा,
शेखर, शेखर, सोड, शेखर, सोड, शेखर,
सुधा, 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 वाचव!
शेखर, सोड, सोड,
विचारलीस सर.
सोड.
रत्नाकर, ओ रत्नाकर, रत्नाकर, रत्नाकर!
मॅडम, काय झालं तुम्हाला? मॅडम, काय झालं तुम्हाला? मॅडम, मॅडम गेले वाटतं. सर उठा हो, sir, sir. Plan successful, madam गेल्या.
सुधा, ए सुधा, सुधा, सुधा.
माझ्यासोबत गेम खेळत होतीस काय? माझ्यासोबत? आता आमच्यामध्ये कोणी नाही येणार, कोणी नाही. आता फक्त माधवी आणि मी. I love you Madhavi, I love you Madhavi, I love you Madhavi.